नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. संजय म्हात्रे यांची विजयाच्या दिशेने वाटचाल. नगरपालिका निवडणुकींचा प्रचार सिगेला पोहोचलेला असतानाच प्रभाग क्रमांक 3 चे उमेदवार संजय परशुराम म्हात्रे यांनी गेल्या 2 ते 3 दिवसात प्रचारामध्ये आघाडी घेतली असून आपल्या प्रभागामध्ये प्रत्येक घर टू घर पोहोचत आहेत आणि मतदारांचे म्हणणे ऐकत आहेत. त्यामुळे मतदारांचाही पाठिंबा वाढत आहे. एकंदरीत संजय म्हात्रे यांची आगेकूच सुरू असून त्यांची विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. प्रचारातील झंझावत पाहता संजय म्हात्रे यांना आत्ता रोखणं कठीण होणार आहे. त्यामुळे त्यांचा आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सुजाता डाकी यांचा विजय निश्चित मानला जात असून रोजच्या रोज मतदारांचा पाठिंबा देखील वाढत आहे. त्यामुळे राजकीय समीक्षकांच्या नुसार संजय म्हात्रे हे विजयाच्या दिशेने निघाले आहेत असे बोलले जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.